काही घडतंय पण काहीच दिसत नाही. दरवाजे बंद असतात, पण आत शांततेआड काही हालचाल असते. शब्द नसलेल्या खोलीत केवळ सावळ्या फिरत असतात आणि शेवटी एक दिवस सगळं थांबतं. ही आहे दिल्लीच्या बुरारी परिसरातील एका घराची कथा, जिथे शांततेनंच सगळं बदलून टाकलं. पावसाळ्याचा काल होता. दिल्लीच्या उत्तर भागात असलेल्या बुरारी भागात एक शांत कॉलनीत सकाळी 8 वाजता पोलीस कंट्रोल रूमला एक कॉल आला. कॉल करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं, 14 क्रमांकाच्या घरातून कालपासून कोणताही आवाज नाही, कोणी बाहेर आलं नाही, कृपया त्वरित पाहणी करा. पोलीस घटनास्थळी पोहोचले. घर सामान्य वाटत होतं. दरवाजे बंद, अंगणात लावलेली झाडं नीटशी, पण आत काहीतरी अनोखं दडलं होतं. दार आतून फक्त हलकं लावलेलं होतं. हळूच ढकलून आत प्रवेश केला. हॉलमध्ये सगळं नीट, सोफा, देवघर, भिंतीवरील फोटो, पण वातावरणात एक गारठा होता. तपास सुरू केला तेव्हा घरातील बटिया कुटुंब कुठेच दिसलं नाही. ते कुटुंब मोठं होतं, एकत्र राहत होतं. पोलिसांनी खोली खोलीसह तपासायला सुरुवात केली. कपाटात एक वही सापडली. त्यात प्रत्येक दिवसाचं वेळापत्रक लिहिलं होतं. ध्यान, मौन, नियम, दिशा, संकल्प. आणखी एका खोलीत एक नोटपॅड सापडलं. घराच्या मागच्या खोलीत पोलिसांना संपूर्ण कुटुंब अत्यंत शांत स्थितीत मृतावस्थेत आढळलं. कुठेही संघर्षाचे, जबरदस्तीचे, हिंसेचे चिन्ह नव्हते. सर्वजण एका विशिष्ट रचनेत बसलेले किंवा झोपलेले होते. वैद्यकीय तपासात कोणतीही शारीरिक इजा नव्हती, मात्र शरीरात सौम्य झोपेचे प्रभाव दिसले. पोलिसांनी सखोल तपास सुरू केला. CCTV, डायऱ्या, मोबाईल फोन, कॅलेंडर सगळं जप्त केलं. CCTVमध्ये दिसलं की गेल्या 27 दिवसात एक व्यक्ती कुटुंबासमोर बसून काही वाचत असे आणि इतर सर्वजण डोळे मिटून ऐकत. त्याच व्यक्तीची डायरी तपासल्यावर त्यात लिहिलेलं होतं, तो पाहत आहे, नियम मोडू नका, हे अंतिम सत्य आहे. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून समजलं की बटिया कुटुंब अतिशय धार्मिक आणि शिस्तप्रिय होतं, पण गेल्या काही महिन्यात त्यांनी लोकांशी बोलणं कमी केलं होतं. घरात सतत मंद दिवे, रात्रीच्या ध्यानधारणा. पोलीस निरीक्षकांनी मानवशास्त्रज्ञांनी मदतीने ह्या सर्व व्यवहारांचं विश्लेषण केलं.
त्यांच्या मतानुसार ही घटना शेअर फिजिओलॉजिकल डेल्युशन असू शकते, जिथे एक व्यक्ती मार्गदर्शक बनतो आणि इतर त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतात. तपासात कोणताही बाहेरचा सहभाग आढळला नाही. घरातल्या सर्व क्रिया आत्मनिर्णयातून झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी कोणतीही ग्राफिक माहिती जाहीर न करता केवळ निष्कर्ष दिला, ही घटना मानसिक अवमूल्यनामुळे घडली असावी. आजही बुरारीमधील ते घर बंद आहे. शेजाऱ्यांच्या मते तिथे एक अजब शांतता आहे, जणू तिथले शब्द अजूनही हवेत घोळत आहेत. ही घटना शिकवते की विश्वास, मानसिकतेचा प्रभाव आणि संवादाचा अभाव कसा संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. अशा घटना घडू नयेत म्हणून आपण सावध, सजग आणि सहानुभूतीशील असणं गरजेचं आहे. जर आपल्या आजूबाजूला कुणी बदलतंय असं वाटतं, अंधश्रद्धेच्या अभावी जाते असं वाटतंय, तर गप्प बसू नका किंवा एखादा अतिश्रद्ध विचार पसरवतोय तर फक्त पाहू नका. बोलून दाखवा, संवाद साधा आणि गरज असेल तर मदतीचा हात द्या. अंधश्रद्धा समाजातून फारच दूर ठेवल्या पाहिजेत. अशाच वास्तवातील गूढ, कालाच्या छायेत लपलेल्या, हरवलेल्या खऱ्या गोष्टींसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Kalgosti चॅनलला.